विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कल्याणमध्ये भाजपाला धक्का बसलाय भाजपाचे युवा मोर्चाचे जिल्हा उपाध्यक्ष राकेश मुथा यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे मुंबईतील काँग्रेसच्या प्रदेश कार्यालयात पार पडलेल्या पक्ष प्रवेश सोहळ्यात प्रदेश अध्यक्ष नाना पटोले यांच्या उपस्थितीत राकेश मुथा व कल्याणमधील इतर कार्यकर्त्यांनी काँग्रेस पक्षात प्रवेश केला यावेळी काँग्रेसचे नेते ब्रिजधत्त कल्याण डोंबिवली जिल्हाध्यक्ष सचिन पोटे महिला जिल्हाध्यक्षा कांचन कुलकर्णी युवक काँग्रेसचे जगजित सिंग कल्याणपूर्व ब्लॉक अध्यक्ष शकील खान तसेच कल्याण डोंबिवलीतील इतर पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते राकेश मुता यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात काँग्रेस पक्षाकडूनच केली होती ते कल्याण डोंबिवलीत युवक काँग्रेसचे अध्यक्षही होते पण काही कारणास्तव दोन हजार सोळा साली त्यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी देत भाजपमध्ये प्रवेश केला होता मात्र भाजपच्या वरिष्ठ नेत्यांकडून काही ठराविक नेत्यांना संधी दिली जाते भेदभाव केला जातो वरिष्ठ पदाधिकाऱ्यांमुळे पक्षात काम करण्यास संधी मिळत नसल्याने मी पुन्हा काँग्रेसमध्ये प्रवेश केल्याची प्रतिक्रिया यावेळी राकेश मुत्ता यांनी दिली तसेच प्रदेश अध्यक्ष नाना पटोले यांनी काँग्रेसचा झेंडा हाती देत राकेश मुता यांचे स्वागत केले व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आ, सामने सचिन कोंटे यांनी पक्षामध्ये प्रवेश केलाय काय सांगणार तुम्ही मूळ प्रश्न आहे की भाजपनी जे काही पाप केलं उद्धव ठाकरेंचा उद्धव ठाकरेंचा पक्ष फोडला शरद पवारांचा पक्ष फोडला जाती जातीमध्ये विभाजन केलं आणि महाराष्ट्राची प्रतिमा मलिन करण्याचं काम केलं आणि त्या माध्यमातून आज महाराष्ट्राच्या अस्मितेला आणि महाराष्ट्राचा स्वाभिमा वाचवण्यासाठी मोठ्या प्रमाणात जसं तुमचं क कल्याण डोंबिवलीमधील तरुण आमची सगळी मित्रमंडळी आज काँग्रेसमध्ये आली तसंच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा ओघ आपल्याला पाहायला मिळत आहे आणि महाराष्ट्रातलं जे भ्रष्टाचारी राज्याचं स्वाभिमान विकणारं शाहू आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमा मलिनकरणाचं काम एकनाथ शिंदे आणि बी जे पीच्या सरकारने जे केलं त्याला आता सत्तेतून बाहेर काढणं हे प्रण घेऊन मोठ्या प्रमाणात काँग्रेसमध्ये आमचे तरुण महिला आज प्रवेश करत आहेत आणि हे चित्र आपण पाहतो कल्याणमध्ये चार जागा आहेत कल्याण डोंगरीमध्ये तर ते दोन जागा आहे आपण काँग्रेसलाही भेटणार आहे आता जागा वाटपाची मीटिंग सुरू होणार आहे त्याच्यामध्ये प्रत्येक भागामध्ये काँग्रेस पक्षाला जागा मिळाव्यात पद्धतीचं प्लॅनिंग आम्ही केलेलं आहे मेरिटच्या आधारावर त्या ठिकाणी जागा वाटपाचा प्रश्न सुटणार आहे आणि तिन्ही पक्षांची भूमिका एकच आहे म्हणजे आमच्यासोबत ओबाटा असेल शरद पवारची पार्टी असेल आमचे सगळे अलायन्स असतील जिथं जिथं काँग्रेस आणि जे जे पक्ष मजबूत असतील त्यांना त्यांना तिकीट द्यायचं आहे त्याच्यामुळे तुम्ही म्हणालात त्याप्रमाणे आपल्या या जिल्ह्यामध्ये आपल्याला त्या पद्धतीचं काँग्रेसला जागा मिळताना पाहणार आहे नहीं मुझे ऐसा लग रहा है मैं मेरे घर पे ही लौट के आया हूँ वापस और यहाँ तो सब मेरे मतलब जूनियर दोस्त वो दो लोग सब मेरे घर के ही लोग हैं यहाँ पे और मुझे बड़ी खुशी हो रही है कि ठीक है मैं किसी कारण से गया था कोई तो राय नहीं उसमें बट मुझे लगा था कि वहाँ पर जाके कुछ मेरा डेवलपमेंट होगा और मेरा फ्यूचर ब्राइट रहेगा बट मैंने वहाँ पर जाके एक्सपीरियंस किया कि वो एक लिमिटेड एडिशन वाला पार्टी है वहाँ पर सबको संधि नहीं दी जाती है तो उससे मैं कंटाल के फिर मैं वापस कांग्रेस में प्रवेश किया आज मैंने सचिनबाई अमारे जिल्हाध्यक्ष आहे राजन भोसले साहेब आहे हमारे जो कल्याण के संजय भैया आहे पक्षासाठी मी आधी पण ह्याआधी पण मी एन एसयू मध्ये होतो त्यानंतर युथ काँग्रेसमध्येही हो काम केलं त्याचबरोबर आता पक्ष जी मला संधी देईल आणि पक्षाची जी जबाबदारी मला देईल ती मी पार पडेल